नजर लागलेलं सुख. कराडजवळच्या एका गावात विशाल आणि स्वाती यांचा संसार नुकताच सुरू झाला होता. लग्नाला अवघं 2 वर्ष झाली होती. दोघांचं नातं म्हणजे जणू प्रेमकथेचं उदाहरणच. सकाळी उठून विशाल चहा करून देत असे, स्वाती त्याच्या डब्याची तयारी करत असे. गावातले लोक म्हणायचे, काय जोडी आहे बघा, देवाने जुळवली खरी. पण प्रत्येकाला कुणाचं सुख पाहवतं असं नसतं. घरातलीच व्यक्ती म्हणजे विशालची आई कमला हिला या संसाराचा मत्सर वाटू लागला. तिच्या मनात कायम एकच खंत होती, माझा मुलगा माझ्या म्हणण्यापेक्षा बायकोच्या बोलण्याला जास्त महत्त्व देतो. स्वाती मनाने गोड, सौम्य स्वभावाची. सासूसाठी तिने कितीदा खास पदार्थ बनवले, कपडे आणले, पण कमला तिच्या चेहऱ्याकडे न बघताच उलटसुलट बोलून टाकायची. एका दिवशी संध्याकाळी कमला शेजारच्या ताईकडे बसली होती. त्या ताई म्हणाल्या, ताई, तुमच्या मुलाचं आणि सुनेचं पाहिलं की डोळ्यांचं पार लागतं. एवढं सुख प्रत्येकालाच मिळत नाही. हे ऐकून कमला मनाशीच चिडली. हो ना, म्हणूनच माझ्याच घरात मी परकी झाले. त्या दिवसापासून तिने कटकारस्थान सुरू केलं. एकदा विशाल ऑफिसला निघाला होता. स्वातीने त्याच्या हातात टिफिन दिलं. कमला मागेच उभी होती. तिने हळू आवाजात स्वातीला टोमणा मारला, हाम, एवढं नटूनथटून कोणासाठी बसतेस ग रोज? कोणी दुसरा तर नाही ना तुझ्या मागे? स्वाती हादरली. आई, तुम्ही असं कसं बोलता? विशाल माझं सर्वस्व आहे. पण कमलाने मुद्दामून अशी बीजे पेरली. काही दिवसांनी ती विशालच्या कानात कुजबुजली, बाळा, मी काही बोलायला नको, पण मला वाटतं स्वातीच्या हालचाली बदलल्या आहेत. कधी फोनवर हसते, कधी कपडे बदलते. सुरुवातीला विशालने दुर्लक्ष केलं, पण आईनं वारंवार सांगायला सुरुवात केली, तेव्हा त्याच्या मनात शंकेचं सावट बसलं. एका रात्री स्वाती फोनवर आपल्या कॉलेज मैत्रिणीशी बोलत होती. हसत होती, गप्पा मारत होती. विशाल अचानक खोलीत शिरला. कोणाशी बोलत होतीस? माझी मैत्रीण नेहा होती का? नेहा की कुणी दुसरा? स्वाती थिजली. विशाल, तुला काय झालंय? तू माझ्यावरच संशय घेतोयस? मी काही नाही, पण आई म्हणते तुझं वागणं बदललंय. त्या क्षणी स्वातीच्या डोळ्यातून अश्रू आले. म्हणजे आईचं बोलणं तुला खरं वाटतं, माझं नाही? एवढ्या प्रेमानंतरही? तो संवाद त्यांच्या नात्याला पहिला धक्का होता. स्वाती कितीही समजावून सांगत होती, तरी विशालच्या मनात आईच्या बोलण्यामुळे शंकेचं बी पेरलं गेलं होतं. तो थोडा थोडा दुरावत गेला. कमला मात्र मनोमन खुश होती. ती शेजाऱ्यांना म्हणू लागली, माझं काही ऐकत नाही, बघा आता माझ्या मुलीचं खरं रूप दिसेल. स्वाती मात्र आतून खचली होती. तिच्या मनात विचार यायचा, हेच का माझं लग्न? एवढं प्रेम करूनही मला विश्वास मिळाला नाही. एके दिवशी विशाल ऑफिसला गेला होता. त्याचा मोबाईल घरातच राहिला. अचानक त्याच्या मैत्रिणीचा कॉल आला. स्वातीने तो उचलला. ती मैत्रीण म्हणाली, स्वाती, तुझा नवरा किती नशीबवान आहे बघ. तो नेहमी म्हणतो माझी बायको माझं आयुष्य आहे. पण तुझी सासू तर रोज त्याच्या कानात काहीतरी भरत असते. ऑफिसमध्येही तो खूप ताणाखाली असतो. हे ऐकून स्वातीला समजलं, गैरसमज पसरवणारी दुसरी कोणी नाही, तर सासूच आहे. त्या संध्याकाळी विशाल घरी आल्यावर स्वातीने शांतपणे विचारलं, विशाल, मी तुला कधी फसवलं का? तुझ्या डोळ्यात डोळे घालून सांगते, मी फक्त तुझी आहे. विशालने तिच्या डोळ्यांत पाहिलं. त्याला जाणवलं, तिथं फक्त खरं प्रेम आहे, फसवणूक नाही. त्याने आईसमोरच स्वातीचा हात धरला. आई, मला खरं आणि खोटं आता कळलंय. तू माझ्या संसाराला पाडायला पाहिलंस, पण मी माझ्या स्वातीवर 100% विश्वास ठेवतो.
कमला गप्प झाली. तिच्या डोळ्यांत पाणी आलं. मी चुकीचं केलं बाळा. मला वाटलं तू मला विसरशील म्हणून. त्या दिवसानंतर विशालने आईला वेगळं घर घेतलं, पण तिची जबाबदारी सोडली नाही. स्वातीनेही मनातून कटुता न ठेवता सासूला माफ केलं. पण त्या कटकारस्थानाने त्यांचा संसार थोडा हलला होता, नजर लागली होती. मात्र विश्वास, प्रेम आणि संयम यामुळे ते परत एकत्र आले. कमलाच्या कटकारस्थानामुळे विशाल आणि स्वाती यांचं नातं जरी परत थोडं सावरलं होतं, तरी घरातलं वातावरण मात्र पूर्ण शांत झालेलं नव्हतं. वरवरचं सगळं ठीक दिसत होतं, पण आतून जखमा अजूनही ताज्याच होत्या. एक सकाळ स्वातीने नेहमीसारखी चहा केला. कप घेऊन ती कमलाच्या खोलीत गेली. आई, चहा ठेवलाय. कमलाने कप उचलला, पण शब्द मात्र नाही. स्वाती हळू आवाजात म्हणाली, आई, मी तुमच्यावर रागावले नाही, खरंच. तुम्ही माझ्या आईसारख्या आहात. फक्त एवढंच की कृपया माझ्यावर संशय घेऊ नका. कमलाने एक कटाक्ष टाकला आणि म्हणाली, सोड ग हे भावनिक बोलणं. मी म्हातारी झाले, माझं काही ऐकत नाहीत. आता मी गप्पच राहीन. पण तिच्या गप्प बसण्यातही एक चीड होती. गावात लोक बोलू लागले होते. विशालच्या घरी नेहमी भांडणं का ऐकू येतात? त्याची आई सुनेला जमत नाही म्हणे. हे शब्द विशालच्या कानावर आले. त्याला खूप वाईट वाटलं. एकदा संध्याकाळी त्याने आईला विचारलं, आई, गावात लोक का बोलतायत की आपल्याकडे सुख नाही? कमला लगेच म्हणाली, लोक तर काहीही बोलतात, पण खरं सांगू, मला अजूनही तुझ्या बायकोवर विश्वास नाही. खूप हुशार आहे ती, मला डोळ्यांत धूळ टाकते. विशाल चिडला, आई, पुरे झालं हे आता. स्वाती माझ्या आयुष्याची सोबत आहे. तुम्ही कितीदा तिच्यावर शंका घेणार? कमला गप्प झाली, पण आतून तिचा हट्ट अजूनही सुटला नव्हता. स्वाती मात्र या सगळ्यात तुटत चालली होती. विशाल तिला प्रेम करत होता, पण आईमुळे निर्माण होणारा ताण तिच्या मनाला कुरतडत होता. एके रात्री ती बाल्कनीत बसून रडत होती. विशाल आला, तिच्या डोक्यावर हात ठेवला. अगं, का रडतेस? विशाल, मी कितीही समजावलं तरी आईला मी वाईटच दिसते. मला खूप वाईट वाटतं. मला माहितीये स्वाती, पण तू माझं ऐक, आपण एकत्र आहोत, एवढं पुरेसं आहे. पण स्वातीच्या मनात प्रश्न होता, हे असंच किती दिवस चालणार? कमला हार मानणारी नव्हती. तिने पुन्हा एक खेळ आखला. गावातला एक तरुण संजय, जो आधी स्वातीच्या कॉलेजात शिकत होता, त्याला तिने हळूच बोलावलं. संजय, तू तर स्वातीला चांगलाच ओळखतोस ना? तिला भेटताना दिसलास तर लोक काहीतरी बोलतील. तुला जर कधी भेटायचं असेल तर गावात येत जा. संजयला पैशांची गरज होती. तो तयार झाला. एकदा बाजारात स्वाती भाजी घेत होती, तेव्हा संजय पुढे आला. हाय स्वाती, किती दिवसांनी भेटलीस? स्वाती थोडी हकनाक झाली, पण सभ्यपणे म्हणाली, हाय, कसं आहेस? बरं, मी निघते. हे दृश्य कमलाने लांबून पाहिलं आणि हसली. दुसऱ्या दिवशी विशालच्या कानावर तिने लावलं, काल तुझी बायको बाजारात एका परक्या मुलाशी बोलत होती. विशालला थोडा धक्का बसला, पण त्याने लगेच स्वातीला विचारलं, कोण होता तो काल बाजारात? स्वातीने शांतपणे सांगितलं, माझा कॉलेजमधला मित्र होता, अचानक भेटला, पण मी लगेच निघाले. विशालच्या डोळ्यांत पुन्हा शंकेची सावली उमटली. स्वाती मात्र हळू आवाजात म्हणाली, माझ्यावर विश्वास ठेव विशाल, मला कुणाशी काहीही संबंध नाही. काही दिवसांनी कमलाने शेजाऱ्यांसमोरच मोठ्याने बोललं, माझी सून मला काही आवडत नाही. कुठं कुणाशी बोलते, कुठं फिरते, माझा मुलगा काही समजत नाही. हे ऐकून स्वातीचा अपमान झाला. ती तिथून थेट बाहेर निघून माहेरी गेली. विशाल घरी आला तेव्हा आईने सांगितलं, तुझी बायको रागाने माहेरी गेलीये. बघ, मी काय म्हणते ते खरं ठरते ना? विशाल अस्वस्थ झाला. त्याने लगेच स्वातीच्या माहेरी जाऊन तिला भेटलं. स्वाती, असं अचानक का निघून आलीस? स्वाती रडत म्हणाली, कारण मी सतत संशयाखाली आहे. आईला मी कधीच आवडणार नाही आणि तू आईच्या बोलण्यावर थोडंफार जरी विश्वास ठेवला तरी माझं आयुष्य दुःखदायी होईल. विशाल गप्प झाला. त्या रात्री विशाल खूप विचारात पडला. एका बाजूला त्याची आई, दुसऱ्या बाजूला त्याचं खरं प्रेम स्वाती. त्याला उमगलं की तो जर आईच्या अंधश्रद्धा, मत्सर आणि कटकारस्थानाला थारा देत राहिला तर त्याचा संसार तुटणार. दुसऱ्या दिवशी त्याने ठाम निर्णय घेतला. आई, मी आणि स्वाती एकत्र राहणार. तुम्हाला आमच्यासोबत राहायचं असेल तर आदराने राहा, नाहीतर मी वेगळं घर घेईन. पण माझा संसार मी कोलमडू देणार नाही. कमला अवाक झाली. तिचा खेळ फसला होता. स्वातीला जेव्हा समजलं की विशालने तिच्या बाजूने उभं राहायचं ठरवलंय, तेव्हा तिच्या डोळ्यांतून सुटकेचे अश्रू वाहू लागले. तिने विशालचा हात घट्ट धरला. विशाल, तुझा विश्वास हेच माझं खरं आयुष्य आहे. आता संसाराला पुन्हा आशेचा प्रकाश दिसू लागला होता. कमलाने आयुष्यभर आपला मुलगा फक्त स्वतःसाठी ठेवावा अशी अपेक्षा केली होती. पण आता विशाल ठामपणे स्वातीच्या बाजूने उभा राहिला होता. त्यामुळे कमलाच्या मनात राग, दुःख आणि एकटेपण एकाच वेळी दाटून आलं. विशालने आईला प्रेमाने सांगितलं, आई, तुम्ही आमच्यासोबत राहा, पण कृपया आमच्या संसारात शंकेचं विष आणू नका. कमला मात्र गप्प राहिली. तिच्या चेहऱ्यावर हट दिसत होता. स्वातीने ठरवलं की आता आईचं मन जिंकायचं. एके दिवशी ती कमलाच्या खोलीत गेली. आई, मी तुमच्यासाठी उपवासाच्या दिवशी खास शिरा केला आहे. तुम्हाला आवडेल म्हणून. कमला चेहरा वळवून म्हणाली, माझं काही नको ग, माझं पोट भरलंय. स्वातीच्या डोळ्यांत पाणी आलं, पण तिने हार मानली नाही. दररोज काहीतरी लहान मोठं करून ती आईला खुश करण्याचा प्रयत्न करू लागली. एकदा गावात देवीचा जत्रा होती. विशाल, स्वाती आणि कमला तिघेही गेले. गावातील लोकांना माहिती होतं की घरात तणाव आहे. काही लोकांनी मुद्दामून कमलाला चिडवलं. ताई, तुझा मुलगा तर बायकोच्या तालावर नाचतो म्हणे. तुझी काही किंमतच नाही आता. हे शब्द कमलाच्या मनाला खूप लागले. घरी परतल्यावर तिने चिडून विशालला म्हटलं, पाहिलंच ना, लोक मला काय बोलतात, सगळं तुझ्या बायकोमुळे. विशाल शांतपणे म्हणाला, आई, लोक काहीही बोलतात. पण खरं सांगायचं तर लोकांच्या नजरेत आपल्याच घरातील भांडणं कारणीभूत आहेत. कमलाने काही उत्तर दिलं नाही, पण तिच्या मनात विचार सुरू झाले. एकदा अचानक कमलाला अंगणात होऊन भोवळ आली. डॉक्टर आले आणि म्हणाले, ताण खूप घेतला आहे, काळजी घ्या. त्या क्षणी स्वाती घाबरून कमलाचा हात धरून रडू लागली. आई, काही होऊ नये तुम्हाला. तुम्हीच आमचा आधार आहात. कमला थोडा वेळ तिला निरखून पाहत राहिली. तिच्या डोळ्यांत पहिल्यांदाच खरी माया दिसली. रात्री विशाल झोपला होता. स्वाती पाणी आणायला बाहेर गेली. कमला तिच्या मागून आली आणि म्हणाली, स्वाती, मी तुला एक गोष्ट सांगायची आहे. काय आई?
कमलाच्या डोळ्यांत पाणी आलं. मी चुकीचं केलं. माझ्या मत्सरामुळे, माझ्या हट्टामुळे मी तुमच्या संसाराला नेहमी छळलं. तुला परकी समजलं. पण खरं सांगते, मला भीती होती की मुलगा तुला जास्त महत्त्व देईल आणि मी एकटी पडेन. स्वातीच्या डोळ्यांतून अश्रू वाहू लागले. आई, तुम्ही एकट्या पडणार नाहीत. आम्ही दोघं तुमचं कुटुंब आहोत. फक्त आमच्यात संशय आणू नका. कमलाने तिचा हात घट्ट धरला. मला माफ करशील आई? तुम्ही माझ्या आईसारख्या आहात. मी आधीच माफ केलं आहे. दुसऱ्या दिवशी कमलाने विशालला स्वतःहून बोलावलं. बाळा, मी तुला चुकीचं समजवलं. तुझी बायको खूप चांगली आहे. आता मी तुमच्या संसारात अडथळा आणणार नाही. तुम्हा दोघांना सुखी बघणं हेच माझं आयुष्याचं ध्येय असेल. विशाल थक झाला. त्याने आईला मिठी मारली. स्वातीही त्यांच्यात सहभागी झाली. सगळ्यांच्या डोळ्यांत आनंदाश्रू होते. त्यांच्या घरात आता पुन्हा हसू आलं. कमलाला समजलं की मुलगा कधी आईपासून दूर जात नाही, फक्त प्रेमाची वाटणी करतो. स्वातीच्या संयमाने आणि विशालच्या विश्वासाने संसाराला लागलेली नजर अखेरीस उतरली होती. काळ पुढे सरकत होता. कमलाने आता मनापासून स्वातीला सुनेपेक्षा मुलगी मानायला सुरुवात केली होती. घरातला तणाव विरला होता. विशाल ऑफिसमधल्या ताणातून घरी परतल्यावर आई आणि बायकोचं हसतं स्वागत पाहून आनंदी होत असे. एक दिवस डॉक्टरांकडे तपासणीनंतर स्वातीने विशालला हळूच सांगितलं, विशाल, आपल्याला लवकरच छोटंसं बाळ होणार आहे. हे ऐकून विशाल आनंदाने तिचा हात हातात धरून म्हणाला, स्वाती, ही तर आपल्या आयुष्याची सर्वात मोठी खुशखबर आहे. कमलालाही ही बातमी ऐकून डोळ्यांत पाणी आलं. तिला जाणवलं की आता तिच्या घराला नवं सुख लाभणार आहे. पण सुखाला नजर लागावी अशीच वेळ पुन्हा आली. विशालच्या ऑफिसमध्ये अचानक मोठं संकट आलं. कंपनीत काही गडबड झाल्यामुळे त्याच्यावर आरोप ठेवण्यात आले. लोक कुजबुजू लागले. तो प्रामाणिक आहे, पण व्यवस्थापन त्याला दोष देतंय. विशाल खूप तणावाखाली गेला. तो घरी यायचा, पण चेहरा कायम उदास असे. स्वाती काळजीने म्हणायची, विशाल, तू इतका खचून जाशील तर मला आणि बाळाला आधार कोण देणार? कमला देखील पुढे येऊन म्हणाली, बाळा, तुझ्या डोक्यावर हात ठेवून सांगते, मी तुझ्यासोबत आहे. जेव्हा तू लहान होतास तेव्हाही अनेक संकटं आली होती, पण आपण जिंकलो ना. स्वातीने ठरवलं की विशालला एकटं पडू द्यायचं नाही. ती दररोज त्याला धीर द्यायची. तू काही चुकीचं केलं नाहीस. सत्य कधी काळोखात लपून राहत नाही. एक दिवस नक्कीच उजेड पडेल. कमलाही त्याला रोज देवाजवळ नेऊन बसवायची. देवाच्या चरणी बस, तुला ताकद मिळेल. हळूहळू विशालच्या डोळ्यांत पुन्हा आत्मविश्वास येऊ लागला. काही महिन्यांनी चौकशीचा निकाल आलं. विशाल निर्दोष असल्याचं सिद्ध झालं. खरे दोषी दुसरेच लोक निघाले. विशालला ऑफिसमध्ये सगळ्यांसमोर माफी मागितली गेली आणि त्याची पदोन्नतीही झाली. तो आनंदाने घरी आला. स्वाती आणि कमलाला मिठी मारून म्हणाला, आज मला उमगलं, संकट कितीही मोठी असली तरी कुटुंबाची साथ असेल तर ती नक्की पार करता येतात. काही महिन्यांनी स्वातीने एका गोंडस मुलाला जन्म दिला. घरात पुन्हा नव्या आनंदाचा साज चढला. कमला बाळाला कुशीत घेत म्हणाली, हे माझ्या संसाराचं खरं समाधान आहे. आज माझं आयुष्य पूर्ण झालं. स्वाती तिच्या जवळ उभी होती. आई, हे बाळ तुमचंही आहे. आम्ही सगळे एकत्र आहोत, आता कधीच वेगळं होणार नाही. शेवट. त्यांच्या घरात आता हसू, गाणी आणि बाळाच्या किलबिलाटाने वातावरण भारलं होतं. एकेकाळी मत्सर आणि कटकारस्थानामुळे तुटायच्या मार्गावर आलेला संसार आज विश्वास, माया आणि कुटुंबाच्या आधारामुळे पुन्हा नव्यानं फुलला होता.